कोकणातल्या एका लहानशा गावात फाटलेल्या झोपडीत लता एकटी राहायची. नवरा गेल्यानंतर ती आपल्या दोन मुलांना वाढवत होती, आकाश आणि सानिका. स्वयंपाक करून गावात टिफिन विकत होती. रोज सकाळी पाच वाजता उठायची, पोळी भाजी करून आकाशला शाळेत पाठवायची. ती म्हणायची, मी नाही शिकले पण माझं लेकरू मोठं होणार, ऑफिसात बसणार. आकाश हुशार होता. गावातल्या स्पर्धांमध्ये नेहमी पहिला यायचा. शिक्षक म्हणायचे, हा पोरगा पुढं जाईल लता, फक्त तू चिकाटी ठेव. ती चिकाटी ठेवली. पाय दुखत होते पण धुनी भांडी करत राहिली. खायला नसलं तरी पोरीला दूध द्यायचं विसरली नाही. एक दिवस एक दिवशी आकाशला पुण्याच्या मोठ्या कॉलेजात प्रवेश मिळाला. ती म्हणाली, बघ बाळा, आता तुझं जग मोठं झालं आणि माझं स्वप्नही. लताचं जग आता बदललं होतं. शहरात तिने एक खोली घेतली. धुनी भांडी, दुकानात मदत, कधी वडापाव बनवायचा काम करायची. ती काहीही करत होती. एकच हेतू, आकाश शिकतोय एवढं पुरे. कधी कधी ती स्वतः उपाशी राहायची, पण आकाशच्या डब्यात कधी उणीव नसायची. त्याच्या खोलीबाहेर ती संध्याकाळी बसायची. फक्त एक नजर टाकायची, माझं बाळ आहे ना ठीक? ठीक आहे ना? कॉलेज संपलं. आकाश इंजिनियर झाला. मोठ्या ऑफिसात नोकरी लागली. पगारही चांगला. पण त्याचं मन बदललं. त्याला आता गावची भाषा लाज वाटायची. आईच्या फाटलेल्या साड्या, जुनं टिफिन हे सगळं लो स्टँडर्ड वाटायचं. ती मात्र अजूनही वाट बघायची. आज फोन करेल, आई म्हणेल. आई आजारी पडली. श्वास तुटत चालला होता. शेजारणीने आकाशला फोन केला, लवकर ये रे, आईची अवस्था गंभीर आहे. तो म्हणाला, मी ट्राय करतो, मी खूप बिझी आहे. त्या रात्री ती शांत झोपली. शेवटच्या क्षणी फक्त एवढंच बोलली, माझ्या लेकराला सांग, आई गेली म्हणू नको. फक्त एवढं सांग, मी शेवटपर्यंत वाट पाहिली. आकाश आला, पण उशीर झाला होता. आई नव्हती. फुलं घेतली होती, पण त्या हातात आता कोणी नव्हतं. तिचं टिफिन उघडलं. त्या डब्यात अजून गरम पोळी होती, तशीच जशी आई करत होती. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आई, मी यशस्वी झालो, पण तूच गेलीस. तुम्ही कितीही मोठे झालात, पण तुमचं खरं यश तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा त्यात तुमच्या आईचा हात असतो. आज जर ती तुमच्याबरोबर नसेल तर निदान आठवणीत तरी तिला धरून ठेवा. आणि जर ती अजून तुमच्यासोबत असेल तर उशीर होण्याआधी तिला एक मिठी मारा आणि म्हणा, आई, तुझ्याशिवाय मी काहीच नाही. तुमचं मन हललं असेल तर ही कथा कुणाला तरी शेअर करा. कदाचित कुणीतरी आपल्या आईला पुन्हा फोन करेल आणि म्हणेल, आई, I am sorry आणि thank you. Thanks for listening to manyugaudiocity. नव नवनवीन प्रेरणादायक कथा आणि सच्च्या भावना घेऊन लवकरच भेटूया. धन्यवाद.